अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अमेरिका भेटीचं निमंत्रण दिलंय. काल रात्री ट्रम्प यांनी फोनवरून पंतप्रधान मोदींशी संवाद साधला असता त्यावेळी हे निमंत्रण देण्यात आलंय. यावेळी ट्रम्प आणि मोदी यांच्यामध्ये दहशतवाद आणि व्यापार वाढीच्या संदर्भातही चर्चा झाली. दोन्ही देशातील संबंध आणखी दृढ करण्याच्या दृष्टीनं या दोन्ही नेत्यांमध्ये झालेली चर्चा महत्त्वाची मानली जाते. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यातील पीक कर्जावरील व्याज केंद्र सरकारनं माफ केलंय, त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. एकूण सहाशे साठ कोटी रुपयांचं व्याज सरकारनं माफ केलंय. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालाय. नोटाबंदीनंतर सर्वाधिक जास्त फटका हा मजूर आणि शेतकरी वर्गाला बसला, त्यामुळे हा निर्णय घेतला गेलाय. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात ज्या शेतकऱ्यांनी सहकारी बँकेकडून अल्पमुदतीचं कर्ज घेतलं होतं त्यावरती व्याज लागणार नसल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी स्पष्ट केलंय.